ती महिला ह्या आपल्या ह्या निसर्ग चक्राची सर्वात महत्वाची ती व्यक्ती. तिचाच आपण ती जेव्हा आपल्या पोटात असते, एखाद्या महिलेच्या पोटात असते, तेव्हा आपण गर्भपात करतो. कशामुळे करतो? ती जर अशा जर प्रत्येक स्त्रीचा गर्भपात होत होत राहिला आणि स्त्रीची संख्या जर कमी झाली, तर जसं की पाच पांडवांमध्ये एक द्रौपदी होती, तशाच प्रमाणे आपल्या सर्व सर्व मानवांना पाच काय, एक डझन मानवामध्ये एक बायको करावी लागल, अशी आपल्या भारतातल्या पुरुषांवर वेळ येईल. आणि म्हणजे अशीच एक महिला होती, तिच्या पोटामध्ये एक मुलगी होती आणि तिचा असंच गर्भपात करायला जात होती. त्यावेळेस ती त्या मुलीचे काय मनोगत होते ते मी तिच्या माझ्या रूपामध्ये तिच्या मनोगत तुमच्या समोर व्यक्त करते एक गीत गाऊन. बेटी ये कोख से बोल रही, माँ कर दे मुझ पे ये उपकार. बेटी ये कोख से बोल रही, माँ कर दे मुझ पे ये उपकार. मत मार मुझे, जीवन दे दे, मुझको भी देखने दे संसार. मत मार मुझे, जीवन दे दे, मुझको भी देखने दे संसार. बिन मेरे माँ तुम भैया को राखी किससे बंधवाओगी? मरती रही कोख की हर बेटी, तो बहू कहाँ से लाओगी? बेटी बहन, बेटी दुल्हन, बेटी से ही होता परिवार. मत मार मुझे, जीवन दे दे, मुझको भी देखने दे भरणार नाही पाय, शौचालय बांधल्यावर भरणार नाही पाय. शौचालय बांधून घे आधी, तुझ्या सुधारी शेजारची गोदी. शौचालय बांधून घे आधी, तुझ्या सुधारली शेजारची गोदी. तिला विनंती किती करू गो माय, तुला विनंती किती करू गो माय. शौचालय बांधल्यावर भरणार नाही पाय, शौचालय बांधल्यावर भरणार नाही पाय.
अशाच प्रकारे जर शौचालय नसल्यावर कसे आणि काय हाल होतात ते तुमच्या समोर सादर करते. संडास बांध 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 बांध, संडास बांध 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 बांध, संडास बांध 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 बांध, संडास बांध. समद्या गावाला झाली या संडास बांधण्याची घाई, समद्या गावाला झाली या संडास बांधण्याची घाई. नवऱ्याले माया सांगून सांगून थकले ग बाई, नवऱ्याले माया सांगून सांगून थकले ग बाई. ह्यो कसाच ऐकत नाही, माझं ध्यानात घेतच नाही, ह्यो कसाच ऐकत नाही, माझं ध्यानात घेतच नाही. लय दुरून आले फिरून घरात भाकर खाते माय, सांगते जोरात ऐकते घरात ठेवत नाही जाण. संडास बांध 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 बांध, संडास बांध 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 बांध, संडास बांध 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 बांध, संडास बांध. मी एक सैराटवरचं एक कॉमेडी गीत केलेलं आहे. म्हणजे कारण असं कितीही बोला परंतु कोणाच्याच मनात येत नाही, पण गाणं असलं ना की प्रत्येक जण त्याच्याकडे लक्ष देतात, कारण ते तालासुरात असतं. त्याच्यामुळे एक गाणं सादर करते. म्हणजे ते गाणं दारूवर आहे की दारू पिल्यावर काय होतं, कसं होतं, आपले काय जर ऍक्सिडेंट झाला तर कोणता अवयव जातो, काय होतं, मग दारू प्यावी की नाही प्यावी, हे दारू पिणाऱ्या माणसांनी डिसाईड केलं. खरं म्हणलं तर हे गाणं त्यांच्या समोरच म्हणायला पाहिजे, पण इथंच म्हणते. निघालो मी गाडी घेऊन, मोरून आलं ट्रॅक्टर. अरे निघालो मी गाडी घेऊन, अर्धीच क्वार्टर पोटात, मोरून आलं ट्रॅक्टर. मी पण होतो जोरात, ए असं धडाकलं ह्या रोडावरी, अन पायाउनी चाक गेलं जी, फ्रॅक्चर झालं जी, फ्रॅक्चर झालं जी, फ्रॅक्चर झालं जी. माणसे गोळा झाली, ॲम्ब्युलन्स बोलावली, ॲम्ब्युलन्समध्ये मला फेकलं फेकलं, गाडी मग चालू झाली, नांदेडात घेऊन गेली, सरकारीत नेऊन मला टाकलं टाकलं. मग डॉक्टरनी चेकअप केलं, म्हणलं र बाप्या तुझं तांगड गेलं ह्या दारूमुळं, ह्या देशीमुळं, अरे चांगलं माझं तांगड गेलं जी, फ्रॅक्चर झालं जी, फ्रॅक्चर झालं जी, फ्रॅक्चर झालं जी. अशाच प्रकारे दारू पिल्यावर ना आपली आबरू कशी येशीला टांगते आणि जिथं दारू पिल्यावर आपल्या काय हाल होतात, हे गीत तुमच्या समोर मी सादर करते. हो हो हो, आज गटारीची रात, चार बियर पोटात, हा विस्कीचा खंबा मला संपेना. आज गटारीची रात, चार बियर पोटात, हा विस्कीचा खंबा मला संपेना. हा बार बंद झाला आणि वेटर तिथे आला, त्याने बिल माझ्याकडं दिलं ना. अमाऊंट पाहून त्याला मी बोललो, आजची उदारी ठेवा.
कविता बोलायला.
रागाने लालबुंद वेटर झाला, दिली मला ठेवून. तशी दिली ना कवर कानाखाली वाजवली, त्याने डोळा माझा सुजविला. मी बोललो, मला जाऊ द्या ना घरी, माझे वाजले की 12. मला जाऊ द्या ना घर, माझे वाजले की 12. जी जी राजी. हे सर्व गाण्यातून मी काहीतरी बोध घेऊन मी माझ्या बुद्धीने एक छोट्याशा चार ओळी तयार केलेल्या आहेत, त्या तुम्ही ऐका.
मला बोलू
पेली मी दारू, पेली मी दारू, सोडली बायकू, सोडले लेकर बाळ, सोडले लेकर बाळ. ह्या दारून वाटुळ केलं, ह्या दारून वाटुळ केलं. बायको नवऱ्याची अर्धांगिनी, दारू सोबत तिची दुश्मनी. बायको नवऱ्याची अर्धांगिनी, दारू सोबत तिची दुश्मनी. दारू नवऱ्याची प्रियसी, दारू सोबत बायकोची दुश्मनी, दारू सोबत बायकोची दुश्मनी. पेली मी दारू, पेली मी दारू, सोडली बायकू, सोडले लेकर बाळ. ह्या दारून वाटुळ केलं, ह्या दारून वाटुळ केलं, ह्या दारून वाटुळ केलं. धन्यवाद.